नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. कठीण काळ आला की आपल्याला एकच प्रश्न पडतो, ते म्हणजे आता कोण मदत करणार? मग आपले मन हळूहळू स्वामींकडे वळते, कारण आपल्याला माहिती असते की स्वामी नेहमी आपल्याबद्दल जागरूक असतात. आपण काही बोललो किंवा नाही बोललो तरी ते आपले मन ऐकतात. पण अनेक वेळेला आपण गोंधळून जातो की स्वामींकडे नेमकी मदत कशी मागावी. काही लोकांना वाटते की यासाठी मोठे मंत्र, नियम किंवा खास तयारी लागते. आपल्याला वाटते की मोठी प्रार्थना केली, जोरात जप केला किंवा विशिष्ट विधी केल्यावरच स्वामी मदत करतात. पण स्वामींकडून मदत मागणे हे अतिशय साधे आणि नैसर्गिक आहे. मदतीच्या प्रार्थनेमध्ये पद्धतीपेक्षा मनाचा प्रामाणिकपणा महत्त्वाचा असतो. त्यांना आवाजाची, दिखाव्याची किंवा मोठ्या शब्दांची गरज नसते. ते फक्त मनाची भाषा समजतात. मनातली भावना जितकी खरी असते तितकी स्वामींची मदत जवळ असते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण हेच पाहणार आहोत की स्वामींकडे मदत योग्य रीतीने कशी मागावी. अशी पद्धत जी थोड्या लोकांना माहिती आहे पण अत्यंत प्रभावी आहे. एक गोष्ट इथे लक्षात घ्यावी की स्वामी तर आपल्या मनातील प्रत्येक बोल ऐकतात. कठीण काळामध्ये तर आणखीन जवळ येतात. मदत मागण्यासाठी कोणतीही खास पद्धत लागते असे नसते, कारण स्वामी दयाळू आहेत आणि ते नक्की प्रतिसाद देतात. पण जर आपण त्यांच्याशी कसे साधेपणाने, शांतपणे आणि मनापासून बोलायचे समजलो तर त्या मदतीची अनुभूती आणखीन स्पष्ट आणि लवकर मिळते. म्हणूनच आज आपण हेच पाहणार आहोत की स्वामींकडे मदत कशी सहज आणि साधेपणाने मागावी. स्वामींकडे मदत मागताना मन प्रामाणिक असले पाहिजे. आपण कधीकधी स्वतःलाच खोटे सांगतो की मी ठीक आहे किंवा मी सांभाळून घेईन, पण मनामध्ये मात्र गोंधळ, भीती किंवा ताण असतो. स्वामी शब्दांपेक्षा मनातील खरी भावना ओळखतात. त्यामुळे मदत मागताना सुंदर वाक्ये किंवा मोठी प्रार्थना करण्याची गरज नसते. मनामध्ये जे आहे ते जसे आहे तसे सांगणे पुरेसे असते. स्वामी, मला मदत हवी आहे हा एक साधा आणि प्रामाणिक आवाज त्यांच्यापर्यंत थेट पोहोचतो. प्रामाणिकपणा जितका खरा तितकी मदत लवकर आणि स्पष्ट मिळते. स्वामींकडे मदत मागताना आपल्या भावना स्पष्ट मांडा. स्वामींकडे मदत मागताना तुम्ही प्रसंगाचे तपशील सांगितले तरी हरकत नाही, कारण आपण मन हलके करण्यासाठी ते नैसर्गिकपणे बोलतोच. स्वामी हेही प्रेमाने ऐकतातच, कारण तपशील तर स्वामींना आधीच माहिती असतो. पण आपल्या मनातील भाव, भीती, गोंधळ, आशा, अपेक्षा हे आपण सांगितले की त्यांचा प्रतिसाद अधिक स्पष्ट मिळतो. आपण प्रार्थनेमध्ये फार काही सांगतो की हे मिळू दे, असे होऊ दे, माझा प्रश्न सुटू दे, पण स्वामींच्या दृष्टीने आपली भावना, आपली योग्य ती गरज महत्त्वाची आहे. अशा वेळेला स्वामींकडे मला शांतता हवी आहे किंवा स्वामी मला योग्य दिशा दाखवा किंवा मला योग्य निर्णय घेण्याची बुद्धी द्या किंवा स्वामी मला या परिस्थितीतून बाहेर काढा, अशा प्रकारे भावना स्पष्ट असतील तर मदत लगेच पोहोचते. मदत मागताना मनामध्ये गोंधळ ठेवण्यापेक्षा आपली भावना स्पष्ट ठेवावी, कारण स्वामी आपल्यासाठी काय योग्य आहे ते नक्कीच जाणतात.
स्वामींकडे मदत मागताना सर्वात महत्त्वाची भावना म्हणजे समर्पण. समर्पण म्हणजे हार मानणे नसते, तर मनातील ओझे स्वामींच्या चरणी ठेवणे असते. म्हणूनच परिस्थिती स्वामींच्या हवाली करावी आणि योग्य दिशा देण्यासाठी प्रार्थना करावी. जेव्हा आपण जास्त धरून ठेवतो तेव्हा गोंधळ वाढतो, पण सोडले की मार्ग आपोआप दिसू लागतो. समर्पण म्हणजे स्वामींवरचा संपूर्ण विश्वास. स्वामींची मदत प्रत्येक वेळेला आपल्या मनासारखीच दिसेल असे नसते. कधी ते नकार देतात, कधी थांबवतात, कधी विचित्र वाटणारे बदल करतात, कधी काही लोक जीवनातून दूर जातात. आपल्याला वाटते की स्वामी ऐकतच नाहीत, पण प्रत्यक्षात ते मदत करत असतात, फक्त त्यांच्या पद्धतीने. म्हणूनच मदत मागितल्यानंतर मनामध्ये एकच भावना ठेवावी की जशी स्वामींची इच्छा. ही स्वीकाराची ऊर्जा स्वामींच्या मार्गदर्शनासाठी दरवाजे उघडते. स्वामींकडून मदत मागताना कोणताही हट्ट ठेवू नका. स्वामींची मदत थांबवणारी एकच गोष्ट असते, ती म्हणजे आपला हट्ट. आपण ठरवलेले तसेच व्हावे, हाच परिणाम मिळावा असा अट्टहास ठेवला की मन जड होते आणि स्वामींचे मार्गदर्शन दिसेनासे होते. स्वामी नेहमी आपल्या भल्याचाच विचार करतात, त्यामुळे मदत मागताना विचार मोकळे ठेवावेत. स्वामी माझ्यासाठी जे योग्य आहे तेच करा अशी भावना मन हलके करते. हट्ट कमी केला की संधी लवकर दिसतात, उत्तरे स्पष्ट ऐकू येतात आणि मार्गही अधिक सहज उघडतो. हट्ट सोडला की स्वामींची मदत दुप्पट वेगाने मिळते. मदत मागावी, पण त्यामध्ये अडकून राहू नये. आपला हट्ट सोडावा म्हणजे स्वामींचे नियोजन स्पष्ट दिसते. स्वामींकडे मदत मागितल्यानंतर शांतता ठेवणे सर्वात महत्त्वाचे आहे. स्वामी हे शांततेत उत्तर देतात. आपण प्रार्थना करून लगेचच परिणाम शोधायला निघालो की मन गोंधळलेले राहते आणि स्वामींचे संकेत दिसत नाहीत. म्हणूनच मदत मागितल्यानंतर स्वतःला थोडी मोकळी जागा द्यावी. मनावर दडपण ठेवू नये. मन शांत झाले की विचार स्वच्छ होतात, दिशा स्पष्ट होते आणि स्वामींचे छोटे छोटे संकेतही लगेच ओळखू येतात. मदत मागणे जितके महत्त्वाचे आहे तितकेच ते ऐकण्यासाठीही मन शांत ठेवणे महत्त्वाचे आहे. मदत मागितल्यानंतर मन थोडे शांत ठेवले की स्वामी लगेच संकेत देतात. एखाद्या विचारातून, एखाद्या व्यक्तीच्या बोलण्यातून, अचानक आलेल्या जाणीवेतून किंवा एखाद्या परिस्थितीमधून आपल्याला हे संकेत मिळतात. म्हणूनच मदत मागितल्यानंतर शांतता ठेवावी, कारण त्या शांत क्षणी स्वामी आपल्याशी संवाद साधत असतात. स्वामींकडे मदत मागण्याची सर्वात प्रभावी पद्धत म्हणजे त्यांची वेळ मान्य करणे. आपण प्रार्थना केली की लगेच परिणाम हवा असतो, पण स्वामी उत्तर आपल्याला योग्य क्षणी देतात, कारण त्यांना पुढचे संपूर्ण चित्र दिसते. कोणती गोष्ट कोणत्या वेळी घडावी हे त्यांनाच माहिती असते. त्यामुळे मदत मागितल्यानंतर घाई किंवा उतावळेपणा करू नये. कधी होणार हा ताण मनावर ठेवू नये. शांतपणे विश्वास ठेवावा की स्वामी योग्य वेळेतच आपल्यासाठी योग्य गोष्ट घडवतील. स्वामींची वेळ मान्य केली की आपल्याला तितक्या स्पष्टपणे त्यांची मदत दिसते.
आपण म्हणतो की आजच हवे, पण स्वामी म्हणतात की योग्य वेळेला देईन. आपण म्हणतो की आत्ताच उत्तर द्या, पण स्वामी म्हणतात की आधी तू थोडा स्थिर हो. आपण म्हणत असतो की उशीर का होत आहे, पण स्वामी म्हणत असतात की मी तुला मोठ्या त्रासापासून वाचवत आहे. म्हणूनच स्वामींची वेळ स्वीकारावी, कारण जेव्हा आपण त्यांच्या वेळेवर विश्वास ठेवतो तेव्हा स्वामींचे निर्णय आपल्या बाजूने काम करायला लागतात. मदत मागताना स्वामींवर विश्वास असणे का महत्त्वाचे आहे? आपला स्वामींवर घट्ट विश्वास असला की प्रार्थनेची ऊर्जा थेट स्वामींपर्यंत पोहोचते. आपण मनामध्ये शंका ठेवली की स्वामी ऐकतील का, मला मदत मिळेल का, तर मन स्वतःच कमजोर होते. पण मनामध्ये जर साधी आणि शांत भावना ठेवली की स्वामी माझ्यासोबत आहेत, ते नक्कीच मार्ग दाखवतील, तर अर्धी मदत तिथेच मिळते. विश्वास हा आपल्या मनाला स्थिर करतो, शांत करतो आणि स्वामींनी दिलेले संकेत ओळखायला सोपे होते. आपली प्रार्थना तेव्हाच परिणाम देते जेव्हा आपला स्वतःवर आणि स्वामींवर संपूर्ण विश्वास असतो. स्वामींकडे मदत मागण्याची सर्वात सोपी पद्धत म्हणजे दिवसातील किमान एक मिनिट तरी मनातून त्यांच्याशी संवाद ठेवणे. हा संवाद मोठा नसला तरी चालेल, फक्त एक छोटा क्षण जेव्हा आपण मनामध्ये शांतपणे म्हणतो की स्वामी माझ्यासोबत राहा, एवढेसे बोलले तरीही स्वामींचा स्पर्श मिळतो. कारण हा संवाद प्रार्थनेपेक्षाही जास्त जवळचा असतो. यामध्ये दिखावा नसतो, शब्दांची चिंता नसते, फक्त प्रेम आणि विश्वास असतो. हा एक मिनिट मनाला स्थिर करतो आणि स्वामींची उपस्थिती जाणवून देतो. मदत मागितली की स्वामींचे उत्तरही अधिक स्पष्ट जाणवते. स्वामींकडून मदत मागणे हे अतिशय अवघड किंवा फार मोठे नसते. स्वामींची भाषा खूप सोपी असते, जी शुद्ध मनाला समजते. शब्द आपण किती वापरत आहे यापेक्षा आपण किती प्रामाणिक आहोत हे त्यांना जास्त महत्त्वाचे असते. म्हणूनच स्वामींकडे मदत मागताना मन खरे ठेवा, भावना स्पष्ट ठेवा, हट्ट सोडा, स्वामींची वेळ स्वीकारा आणि प्रार्थनेनंतर थोडी शांतता ठेवा. स्वामी आपला आवाज नक्कीच ऐकतात, पण त्यांचे उत्तर परिस्थिती, संकेत, अंतर्मन आणि अचानक मिळणाऱ्या दिशेमध्ये दिसते. स्वामी कधीही आपल्याला सोडून देत नाहीत, ते फक्त योग्य क्षणाची वाट पाहतात, कारण त्यांचे नियोजन आपल्या कल्पनेपेक्षाही मोठे असते. म्हणूनच स्वामींकडे मदत मागा, पण विश्वासाने मागा. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ हे मला कमेंट करून नक्की सांगा. आपण भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.